नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर भरपूर साऱ्या अशा महिला आहेत की त्यांना सतरावा हप्ता आणि अठरावा हप्ता हे दोन्ही हप्ते भेटलेले नाही आहेत. त्याचं कारण काय? दोन कारण आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहेत ना एक एक कारण जाणून घेऊया, दुसरं कारण जे आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. अशा भरपूर साऱ्या महिला आहेत की त्यांना सतरावा हप्ता आलेला नाहीये आणि अठरावा हप्ता सुद्धा त्यांना आलेला नाही. ह्याचं मागचं कारण काय, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिलं कारण सांगणार आहे की काय आहे. हे पहिलं कारण जर तुम्ही केला तर तुमच्या सुद्धा अकाउंटला पैसे येण्यास सुरुवात होतील. तर पहिलं कारण जाणून घेऊया. जसं तुमच्या आता हे भरपूर साऱ्या अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांचे जे खातं तुम्ही जे डीबीटी खातं केलेलं आहे ते खात्यामध्ये मित्रांनो सासरचं आणि जे माहेरचं नाव आहे हे नावामध्ये तुम्हाला डिफरंट त्यांना जे आहे ना ते दिसून येत आहे. त्यामुळे मित्रांनो हे जे तुमचे अकाउंट आहे तर ते त्यांनी सध्याच्याला होल्ड केलेले आहेत, त्यांच्या व्हेरिफिकेशन मध्ये हे होल्ड मध्ये केलेले आहे. जोपर्यंत तुम्ही जे आहेत ना हे डीबीटी सासरच्या अकाउंटमध्ये जर तुम्ही डीबीटी केलं तर तुम तुमच्या अकाउंटला हे पैसे लगेच जमा होण्यास सुरुवात होतील. तर भरपूर साऱ्या अशा महिला आहेत की माहेरमध्ये नाव वेगळं आहे आणि सासरमध्ये त्यांचं नाव चेंज केलेलं आहे. तर हे माहेरच्या जे अकाउंटमध्ये, कारण लग्नाच्या अगोदर जे अकाउंट ओपन केले आहेत तर त्या अकाउंटमध्ये नाव वेगळं आहे आणि तसंच सासरमध्ये आल्यानंतर नाव चेंज केलेलं असतं त्या महिलेचं, तर ते नाव इकडं अकाउंटमध्ये चेंज आहे. तर हे दोन्ही अकाउंटमध्ये नाव चेंज दिसत असल्यामुळे जे आहेत ना हे आधार कार्डवर नाव वेगळं आहे सासरच्या आणि जे माहेरचे बँक अकाउंट आहे त्याच्यामध्ये नाव वेगळं डिफरंट दिसत आहे. त्यामुळे जे तुमचं अकाउंट होल्ड आहे, त्यामुळे तुम्हाला जर हे पैसे पाहिजे असेल तर तुम्ही सासरच्या नावाने सासरच्या आधार कार्डाने आहे जे तुमचं आधार कार्ड आहे सासरचं, तर त्या आधार कार्डावर तुम्ही एक अकाउंट ओपन करा आणि ते अकाउंट तुम्ही डीबीटी करा. डीबीटी जसे तुम्ही करताल ते तर तुमच्या अकाउंटला पैसे येण्यात सुरुवात होतील. हे एक छोटासा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटत राहतील. जर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला तुम्ही हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर ह्या व्हिडिओमध्ये जर तुमचं समाधान झालं नाही तर तुम्हाला एक दुसरं उदाहरण आणखी एक देणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.